Hello everyone, welcome back to my channel. तर आज आमची किटी पार्टी होती. तर वीकेंड असल्यामुळे आम्ही लंच प्लॅन केला होता. तर वाकडमध्ये हॉटेल पंचामृत प्युअर व्हेज हे रेस्टॉरंट आम्ही शेवटी फायनल केलं, कारण की आम्ही व्हॉट्सअपवरती खूप साऱ्या हॉटेल्ससाठी पोल टाकला होता. तर मग फायनली इथे करायची ठरली आमची पार्टी आणि सगळ्याजणी आलेल्या इकडे पार्टीसाठी. तर इकडे आल्यावर सगळ्यात आधी आम्ही एक फ्रेंडचा बर्थडे होता, तो बर्थडे सेलिब्रेट करून घेतला.
किती वर्षांची झालीस तेवढं ते सांगायचं नाही.
तर हे हॉटेल पंचामृत थाळीसाठी स्पेशल होतं, तर आम्ही सगळ्यांनी ही थाळीच ऑर्डर केली. आणि इथला मोदक तर खूप स्पेशल होता आणि खूप टेस्टी होता मोदक. मला तर खूप जास्त आवडला. म्हणजे थाळीमध्ये सगळ्यात जास्त मला इथला मोदकच जास्त आवडला, खूप टेस्टी होता. दुपारी किटी पार्टीमध्ये लंच एन्जॉय केला आणि संध्याकाळी घरी आल्यावर इकडे पाहू शकता काय झालं आहे. म्हणजे तिकडे लंच खूप जास्त झाल्यामुळे मग रात्री भूक नव्हती, तर मग मी डाळ राईस करू असं ठरवलं आणि भाताचा कुकर लावला आणि मी टी व्ही पाहत बसली. तर इकडे कुकरचं झाकण उडून लॉफ्टला लागून हॉलमध्ये उडून आला होता आणि सगळ्या किचनमध्ये भात, पूर्ण भाताचं पाणी आणि एवढं किचन घाण झालं होतं. म्हणजे मी दुपारी किटी पार्टीमध्ये जेवढा एन्जॉय केला त्यापेक्षा दुप्पट इकडे माझी वसुली झाली रात्री येऊन काम करून. याच्यात माझे दोन तास गेले साफ करण्यासाठी. पण हे सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे की आपण कुकर लावताना थोडं काळजी घ्यायला पाहिजे. I think माझ्याकडून झाकण नीट बसला नसेल किंवा वायसर लूज असेल किंवा काहीही प्रॉब्लेम असू शकतो कुकरचा, पण आपण नेहमी कुकर लावताना कुकर चेक करून नीट बसलाय की नाही हे पाहूनच लावायला पाहिजे. म्हणजे या गोष्टी व्हायला नको पाहिजेत. नशीब चांगला की जास्त काही झालं नाही किंवा जास्त म्हणजे नुकसान झालं नाही किंवा कोणाला लागलं नाही, काही झालं नाही. तर कधी आपण कुकर लावताना ही काळजी घ्यायला पाहिजे, हे सर्वांसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर इकडे तर माझी साफसफाई चालू आहे, दोन तास गेले माझे या क्लिनिंगमध्ये. घर म्हटल्यावर या गोष्टी तर होतच राहतात, पण काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. आणि पुढचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू लवकरच, तोपर्यंत बाय.